काल अडतीसावा मुक्काम आपल्या या कोंडाळी पुण्य नगरीमध्ये झाला. त्या ठिकाणी सर्व नागपूरकरांनी, कोंडाळीकरांनी आणि सर्व समाज बांधव आणि भगिनींनी सर्व पदयात्रींची अगदी या ठिकाणी पदयात्रा आल्यापासून ते अद्यापपर्यंत त्यांचा चहापाणी असेल, नाश्ता असेल, जेवण असेल, अगदी मुक्कामाची सोय ही अत्यंत उत्तम प्रकारे या ठिकाणी केलेली आहे. खरं तर अडोतीस दिवसानंतर पहिल्यांदाच एक वेगळ्या प्रकारचा नाश्ता या ठिकाणी सर्व संजूभाऊ, जितूभाऊ, सर्व त्यांच्या टीमनी या ठिकाणी केला. राहण्याची अत्यंत उत्तम अशी सोय करण्यात आली होती. यापूर्वी देखील या ठिकाणाहून दोन हजार सतरा साली पुणे ते नागपूर या पदयात्रेच्या दरम्यान याच भागातून ही पदयात्रा गेली. मात्र त्यावेळी मुक्कामाचं भाग्य आम्हाला लाभलं नाही. आमचा पुढे मुक्काम होता. निश्चित यावेळेस आणि ही सातवी पदयात्रा होत असताना आपल्या सर्वांचं दर्शनाचा योग आला, आपल्या सर्वांचं या ठिकाणी दर्शन आम्हाला मिळालं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करेन. निश्चित ज्या पद्धतीचं संपूर्ण राज्यभरामध्ये इतरही सहा सात राज्यामध्ये या लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आपण समाजाचे प्रश्न घेऊन सातत्याने या ठिकाणी रस्त्यावर उतरतोय. आज ही अंतिम यात्रा म्हणायलाही हरकत नाही, कारण निर्णय जवळजवळ आज अनेक मंत्र्यांचे, खासदारांचे, आमदारांचे, राजकीय आणि विविध क्षेत्रातील अनेक लोकांचे, मंडळीचे या पदयात्रेकडे लक्ष लागलेलं आहे. आजपर्यंत झालेली सहा पदयात्रा आणि सातवी पदयात्रा एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारची ही यात्रा असणार आहे. समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने या राज्यभरातून, इतरही राज्यातून हे नागपूरच्या दिशेने निघालेले आहेत. काल रात्रीपासून फोन यायला सुरुवात झाली. अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी हे आज नागपूरला मुक्कामी आलेले आहेत. उद्यापासून अनेक आठ वाजता वाडी या ठिकाणाहून या पदयात्रेला सुरुवात होणार आहे. जवळजवळ दहा ते अकरा किलोमीटरचं अंतर हे यशवंत स्टेडियम पर्यंत राहणार आहे आणि यशवंत स्टेडियमला गेल्यापासून साधारण मुंबईपासून सुरू झालेली पदयात्रा ही यशवंत स्टेडियमला संपणार आहे आणि तिथून पुढे एक वाजता महामोर्चाला सुरुवात होणार आहे. एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी असा मोर्चा, एक पिवळ्याचा झंझावात जो यापूर्वी आपण अनेक वेळा निर्माण केला, या ठिकाणी दाखवला. निश्चित यावेळेसचं देखील आंदोलन हे ऐतिहासिक आणि क्रांतिकारी आंदोलन असणार आहे. या राज्याने नाही तर या देशाने पाहिलं नाही एवढा पिवळ्याचा झंझावात हा बारा तारखेला नागपूर या ठिकाणी दिसणार आहे. गेल्या पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष या ठिकाणी या देशाची, गावाची सेवा करणारा हा समाज उपेक्षितांचं जीवन जगत असताना गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणचं आघाडी सरकार असेल, महाविकास आघाडी असेल, युती असेल किंवा महायुतीचं सरकार असेल, सरकार कुणाचंही असेना, मात्र दुर्दैवाने आमचे प्रश्न सुटले नाहीत. अनेक सरकारकडे अनेक वेळा या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून, मग ती उपोषणं असतील, लोटांगण आंदोलन असेल, हलगी मोर्चे असतील, या ठिकाणी आक्रोश मोर्चे असतील, अर्धनग्न मोर्चे असतील, अगदी पूर्ण कपडे काढून देखील मोर्चे काढले. मग ते नागपूर असेल, मुंबई असेल, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर आजपर्यंत सातत्याने या समाजाचे प्रश्न घेऊन जात असताना मात्र दुर्दैवाने कुठल्याही सरकारने या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही. सरते शेवटी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने हा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेऊन एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आपल्या बापाच्या आणि या राज्याच्या बापाच्या जयंतीच्या दिवशी हा ऐतिहासिक निर्णय दिला आणि एकत्रित आरक्षणाची वर्गवारी करण्यास मान्यता दिली. आता ही मान्यता दिल्यानंतर देशातल्या जवळजवळ पाच राज्यामध्ये या मान्यतेनंतर, या निर्णयानंतर उपवर्गीकरणास सुरुवात झाली आणि तिथे ज्या समाज घटकांना आरक्षणाचा लाभ झाला नाही अशा घटकांना त्या ठिकाणी आरक्षण सुरू झालं. अनेकांना आता त्या ठिकाणी मग ते तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल इत्यादी राज्यामध्ये हे आरक्षणाची अंमलबजावणी सुरू असताना अनेक आमचे तरुण युवक जे सुशिक्षित आहेत त्यांना आता नोकऱ्या मिळू लागलेल्या आहेत. अनेक जण जे नोकरीवर आहेत त्यांना प्रमोशन मिळू लागलेलं आहे आणि ऍडमिशनमध्ये सुद्धा या ठिकाणी शिक्षणामध्ये सगळीकडे आता त्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी व्यावसायिक शिक्षणाकडे त्या ठिकाणी आम्हाला ऍडमिशन मिळू लागलेले आहे. निश्चित या ठिकाणी देखील आमचं ते सातत्याने मागणं असताना गेले पंधरा महिने झाले हा निर्णय झालाय. मात्र ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही साधू संतांची भूमी म्हणतो, ज्या महाराष्ट्र राज्याला फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही पुरोगाम्यांचं राज्य म्हणतो, मात्र दुर्दैवाने या महाराष्ट्र राज्यामध्ये इतका प्रचंड जातीवाद हा पहिल्यांदा या ठिकाणी दिसून आला. अनेक वेळा अनेक घटना या ठिकाणी घडत असताना, जातीवाद वाटत असताना मात्र इथला नेता, इथला पुढारी येऊन फुले शाहू आंबेडकरांचं राज्य आहे, साधू संतांची भूमी आहे म्हणून या ठिकाणी मोठा मुखवटा पांघरून या ठिकाणी सातत्याने प्रदर्शन करत होता. मात्र खरा आता त्यांचा चेहरा या ठिकाणी उघड पडलेला आहे की बाकी पंजाब, हरियाणा, कर्नाटक, तेलंगणा राज्यांनी हे आरक्षणाचं उपयोगीकरण केलं, मात्र महाराष्ट्र राज्य साधू संतांच्या भूमीमध्ये या ठिकाणच्या शोषित पीडितांना न्याय द्यायला वेळ का लागतोय हा प्रश्न घेऊन लहुजी शक्ती सेना नागपूरला निघाली. मी थोडक्यात आपल्याला या ठिकाणी सांगतो, जे आम्हाला एकोणीसशे पन्नास साली जे घटनेने आरक्षण दिलं, जे तेरा टक्के आरक्षण दिले, जे शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, राजकीय आम्हाला जे तेरा टक्के आरक्षणाची भाकरी दिली, आमचं म्हणणं काय सरकारकडे की बाबा त्या अख्ख्या भाकरीतला एक चतकोर तुकडा आमच्या वाटेचा वेगळा दे, आम्ही आमचं खात बसतो. म्हणजे आमच्या सुद्धा मांगवाड्यामध्ये, मातंगपुरामध्ये कलेक्टर कमिशनर जन्माला येतील, आमची सुद्धा मुलं डॉक्टर, इंजिनियर, वकील या ठिकाणी घडतील. ही मागणी घेऊन या ठिकाणी आम्ही जात असताना ह्या न्यायिक मागणीला मात्र इथं सरकार तीन वेळा मुदतवाढ देते. विरोधी पक्ष मूग गिळून गप्प बसलेला आहे आणि इतरांच्या आरक्षणाच्या प्रश्नावर बोलणारा जो इथला विद्वान आहे तो विद्वान मात्र आमच्या प्रश्नावर बोलत नाही. अनेक आरक्षणाचे या ठिकाणी आम्ही आंदोलन पाहतो, अनेक समाज या ठिकाणी आरक्षणाची मागणी करत असताना आम्ही चॅनेलला पाहतो. आज मोठ्या मोठ्या समाजाची लोक या ठिकाणी रस्त्यावर उतरून अगदी राजे महाराजे सुद्धा आम्हाला आरक्षण द्या अशी मागणी करतात. मग या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आम्ही जे मागणी करतोय, जे आम्हाला दिलेलंच आहे त्यातलाच चतकोर तुकडा मागतोय. ही न्यायिक मागणी या ठिकाणी घेऊन जात असताना या ठिकाणची व्यवस्था बोलत नाही, तर या व्यवस्थेला तुम्हाला बोलणं बोलायला भाग पाडावं लागेल. त्यासाठी आपल्याला मोठ्या संख्येने, मोठ्या ताकदीने नागपूरला यशवंत स्टेडियमला यायचंय. जे कोणी आपले नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, त्या सर्वांना आपण हा निरोप द्या की वर्षभरामध्ये अनेक आम्ही लग्न समारंभ करतो, अनेक यात्रा जत्रा करतो, अनेक देवाला देवीला जातो, साधू संताला जातो, जाताना कोंबडं बकरं घेऊन जातो, कर्ज काढून देवाला जातो, मात्र दुर्दैवाने आमची परिस्थिती सुधारली नाही. निश्चित अनेक यात्रापैकी ही एक यात्रा आपल्याला यावेळेस करायची, जी बारा तारखेला यात्रा आहे. निश्चित या यात्रेच्या माध्यमातून निश्चित आपल्या भावी पिढीचं भविष्य घडणार आहे आणि आपल्या मांगोड्यामध्ये, मातंगपुऱ्यामध्ये देखील भविष्यामध्ये कलेक्टर कमिशनर निर्माण होणार आहेत. त्यासाठी ही यात्रा आपण चुकू नये. या यात्रेसाठी सर्वांनी अगदी कर्ज काढून का होईना, वेळात वेळ काढून घराला कुलूप लावून आपण नागपूरला या, एवढंच आव्हान या ठिकाणी करतो. थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी.
लहुजी शक्ती सेनेचा. जय.